जावई तुमच्या मनासारखा, जावई तुमच्या मनासारखा पसंत केला मी कॉलेजला. पप्पा मला घ्याल.
100च.
हे साधा सुद्धा माणूस वाटलं का आपण 100-200 पेट्रोल टाकायला?
आईला गजा आकाला का सोन्याचा हंडा मिंडा सापडला का काय रे?
मला बी तसंच वाटतंय बा.
टाका मग 500च.
हे बघ बाळा, तू जर 500चं टाकलं तर तुझी गाडी चालत नसती बघ. त्यापेक्षा पण शून्य कमी कर आणि बाळा टाक गाडीत पेट्रोल.
दादा टाका एक शून्य कमी करून.
मायला हे काय होतं नवीनच?
हे काय नाही रे, वो आता है फिर चला जात है.
ए तुझ्यातच काहीतरी घोळ आहे बाबा.
ए यार घोळबीळ काय नाही, त्याच्याकडे पैसे नव्हते एवढंच, फक्त 50 रुपये होते म्हणून त्याच्या अंगात देव आलाय.
ए काय म्हातारी झाली काय? उठकी. हा दमली काय तू? हा तुझं तोंड बघितलं सकाळ सकाळ होणार काय होतं? हा
आयला आक्या, आपण पेट्रोल तर टाकलं रे, पण त्याला पैसे दिले का रे तू?
आईला आपल्या दोप माच्यामध्ये पैसे द्यायचे राहिले ना त्याला.
राहू दे ना, आपल्याला वडापाव खायला होती.
हा.
मायला क्या आपण त्या दिवशी तुला पोरगी बघायला गेलतो ना, तिचे म्हातारे म्हातारे दिसतात राव.
असू दे मरू दे, आपल्या काय करायचं?
आणि गाडी घाटा करते ते.
मग
आपण त्यांना मदत केली पाहिजे. कसं आहे ना, आयुष्याच्या वाटेवर दुश्मन जरी अडचणीत असेल ना तरी आपण त्याला मदत केली पाहिजे. समजलं का? ओ मामा, मामा, ओ मामा, ओ मामा, मामा.
माईला हे मामा मामा कोण म्हणतंय रे? आईला जिंजाळे केसाचं दिसतंय काय? ते आपल्या राणीला बघायला आलत. हा
होय, मला बी तेच दिसतंय.
काय झालं मामा?
गाडी चालू आहे ना बघा, लय दमलो आता, काय सांगायचं तुम्हाला.
थांब बघतो बघतो मी बघतो.
अरे देवागत आलं पाहुणं राव तुम्ही.
थांबा बघतो मी.
नाही अहो, लय दमलोय.
हा बघतो मामा एक मिनिट.
पाहुण्याला होईल ना चालू गाडी?
मामा तुम्ही काय काळजी करू नका, मी आलोय.
लय आदाबलो मी पण,
बरं झालं जावई बापू तुम्ही आले तर.
वा जावाई.
मामा पेट्रोल संपलंय वाटतं.
त्यामुळेच गाडी चालू होईना.
अहो जावई बापू जरा पेट्रोल देता का?
सासूबाई पेट्रोल क्या चीज है, हम तो सब भी दे देंगे, फक्त राणी हमको दे दो.
या झिंजाळ्याला तर अजून मस्का लागतो. जावई बापू, थोडं घरापर्यंत जायला पेट्रोल द्या ना.
आयला सागऱ्या, लोक पंपापर्यंत मागतात, हे तो डायरेक्ट घरापर्यंत. अरे आपण टाकलेच 50 रुपये.
देतो की.
ए आक्या, आपण काय टाकी फुल केली नाही.
आता याने तर सगळंच पेट्रोल दिलं, आता गाडीला धक्का मारावा लागणार.
म्या नाही ढकलणार गाडी.
बरं जातो आम्ही आता. हा जातो आम्ही, हा निघतो आम्ही आता.
जाता जावई बापू.
बरं ती राणी आली का?
हा राणी येईल की? हा येईल येईल राणी.
लागला घोडा आता.
मायला आक्या केली ना काशी, सांगितलं ना पेट्रोल पेट्रोल देऊ नको म्हणून.
मी धक्का मारित नसतो आता.
ए मी दिले ना, मी केली ना काशी, मी देतो धक्का. चला आईला.
दे की मग. चल रे.
आयला क्या हे काय बरोबर केलं नाहीस राव तू.
अरे याला माहिती होतं आपल्याकडं पेट्रोल टाकायला परत पैसे नाहीत, तरी त्यांना पेट्रोल दिले.
कसं सांगू यार तुम्हाला, जेव्हापासून राणीचा फोटो बघितला ना ती माझ्या मनातच बरली. आणि आज तिच्या आई वडील अडचणीत असताना मी त्यांना मदत करायची नाही हे काय माझ्या मनाला पटलं नाही. भले आज मी त्यांना आवडत नसेल, पण राणी राणी मला लय आवडते. ती काळ्या दगडावरची पांढरी रेष.
हा बाबा काय केवढा इमोशनल डायलॉग मारतोय. त्या दिवशी तर पार इज्जत काढली ना रे तुझी.
काय काय नाही म्हणले ते तुला?
मग
झिंजाळ्या, गाढवा, बॉबी देओल.
जिंजाळ्या, गाढवा, बॉबी बॉबी दल का म्हणे.
हे तू शांत बस. म्हणले म्हणले आम्ही ऐकले.
हा बरं.
बर बर, काढा इज्जत माझी, काय काढायची तेवढी. पेट्रोल कोण टाकतो तेच बघतो मी आता.
मायला आक्या तू लईच लवकर नाराज होतो रे.
मग काय उशिरा नाराज हो काय?
आक्या ऐक ना, जर मी तुला सांगितलं राणी कुठे आहे, तर तू मला काय देशील?
चल ना बे.
आक्या मजाक समजू नका, खरं बोलतोय तो. आम्हाला माहिती आहे राणी कुठे आहे.
हे बघ सागर, एक वेळ तुझ्या विश्वास ठेवील पण या गाजा भाडकावर बिलकुल विश्वास ठेवणार नाही. आता सांग राणी कुठे?
हा आपण असं नसतो सांगत,
मग
पार्टी पाहिजे.
हा आता खिशात नाही दाना आणि बाबूराव म्हणा.
अरे तुला कुठं पदरचे पैसे खर्च करायचे आहेत? आपल्या तात्याच्या खुराड्यात एक कोंबडी उचलून आली की झालं.
हे बघ, हे असलं काम आपण कधी केलं नाही.
अरे त्यात काय, गुपचूप जायचं आणि एक कोंबडी चोरून आणायचं बस.
हा, आणि आम्ही दोघं सोबत असणारच की.
बरं मग कधी करायची पार्टी?
आज रात्री.
हा
बरं चला मग आता.
मला एक सांग, खरंच तू राणीला पाहिलंस ना?
तुला कोंबडी खायची ना, मग गपगुमान चालायचं.
हो.
काहीतरी गेलं, काहीतरी गेलं रे खाली.
काय आलं त्या मायला उगाच भेऊ घाल तरी हे तर.
अरे काहीतरी गेलं. अरे काय दिसत नाही रे पुढचं काहीच.
हो रे, मला पण काय दिसेना झालंय.
सागऱ्या तुझं बी असंच आहे का? उघड्यापाशी नागड गेलं आणि सारा रात थिवानं मेलं. अरे ते गॉगल तर काढा ना.
मी काय म्हणतो, हेच का ते इथंच घ्यायचं कोंबडी तात्याच्या.
अरे हा ना, तेच आहे.
मी काय म्हणतो ऐका ना, मी तुम्हाला पगार झाला देतो ना पार्टी, कशाला उगाच तात्याच्या कोंबड्या चोरायच्यात?
तुला नसल खायचं ना तू नको खाऊ, आम्ही दोघं खातो. काय रे सावऱ्या,
हा ना, काय राव आक्या, किती भेटतोस राव तू. हे असं जायचं ना, असं कोंबडी पळून आणायचं.
तर रांजी माती पाहिजे ना?
हां
चल जा.
मी काय म्हणतो, तुम्ही ना इथंच थांबा, मी असं जातो आणि कसा माघारी येईल माहीत नाही.
हां.
जातो मी. हा हे खांड्या मोत्या, हट हट हट. हे बघ हे बघ, मी कोणाला नाही भीता. हे कुत्रं कोंबडी मांजर कशाला नाही भीत मी. हे झालं बाबा, तू झाला, भुकू नको, जा जा. हे बघ तुझा आता भुकला ना, मी तुझ्या मालकाला फोन लावेल, मालकाला फोन लावेल, तात्याला फोन लावेल ना मी. हड हड हड, तात्याला फोन लावतो.
कोण?
हा, हॅलो तात्या, मी बोलतोय मी.
कोण? अरे हाय कोण तू?
हा, मी इथं आलो होतो खोराड्यात, एकच कोंबडी चोरली हो.
कोंबडी चोरायला आला खुरड्यावर? कोण तू? नाव काय तुझं? अरे नाव सांग की.
ते तुमचा खंड्या मोत्या काय आहे ते मला लय भुकत आहे, चावल असं वाटतंय या. अहो पण मी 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 बोलतोय मी.
नाव सांग की. अरे नाव सांग की. आलो मी तिथं, थांब. नाव सांग की, जाऊ नको. कोंबडी एकच उरली वय.
अहो तात्या, अहो या की, त्याला सांगा की समजून, लय भुकत आहे, चावल ते. अहो, एकच एकच कोंबडी खाऊशी वाटली मला नाही, त्यांना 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 खायची होती म्हणून घेऊन चाललोय मी. हड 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 हड. तात्या या ना तुम्ही इथं, तात्या या, तात्या या ना.
आलो आलो, थांब, जाऊ नको, थांब थांब थांब, आलोच मी. जाऊ नको तू तिथून, जाऊ नको, थांब थांब, आलो आलो.
हाय, हाय. हड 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 तुझ्या आयला, हड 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 हड.
ए, हवा मार की लवकर, अरे जायचंय आम्हाला.
आपल्या केळीचं काय करायचं त्यांना? त्यांना काय
ए आक्या, अरे तू काय करतो इथं? तुझ्या तात्या तुला गावभर ढोंढालेत ना. काय खरं नाही.
आईला तात्या कशाला धुंडायचं असेल मला? तरी तुम्हाला म्हणलं होतं कुत्र्यांनो, तात्याची कोंबडी चोरायला नको म्हणून. आता फसलो ना मी. काय
अरे काय रे आक्या, तुला काय लाजबीज हाय वय रे? इथे येऊन बसला वय? हा, अरे गावात तुला हिंडून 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 थकून आलोय.
काय काय झालं तात्या?
मला वाटत नव्हतं तू असं करशील म्हणून. ए तुम्ही वय रे, तुम्ही बी बिनलाज झाले का रे? हा, मला वाटत नव्हतं तुम्ही बी सगळं बिघडून टाकलं यांना बी. तू बी बिघडला वय.
ए बघा तात्या, मी काय नाही केलं. हे हे दोघं बांडगुळ आहेत ना, यांनी मला पितावलंय, मी काय केलेलं नाही.
ए काय पण का?
ए, तुला रात्री खाताना गोड नाही लागलं का?
अरे काय फितावलं बितावलं काय हे मला काय कळाना व्हाय झालंय रे. हा, काय केलंय तुम्ही असं?
अहो तात्या काय नाही, चुकलं आमचं तर करा आम्हाला माफ.
अरे काय, अरे हे मोबाईलचं मी म्हणतोय, एकांचा कंपनीचा फोन येतोय, काय कोंबडी घेऊ का घेऊ का?
ए काय नाही दादा, ते कंपनीचा फोन आला होता, आता नाही येणार.
आता कंपनीला कळालं होय माझं खुरड.
मग
काय होता त्या तुम्हाला माहित नाही का आपल्या कोंबडीचं खुराड किती जगप्रसिद्ध आहे ते?
अरे बाप रे, विनाकारण तुम्हाला त्रास दिला रे. येतो बघ मी.
हा.
हो.
हा हा, दमा जा आता.
जावई तुमच्या मनासारखा, जावई तुमच्या मनासारखा पसंत केला मी कॉलेजला. पप्पा मला द्याल.